Audio Jungle.
जय श्रीराम मित्रांनो, तुमचं परत स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी पंचवटीत आलो आहे. सहज स्वतःही टाईम काढणं खूप महत्त्वाचं आहे. तर आज मी भटकंती करतो आहे पंचवटीला. तर थोडं फिरत फिरत मी आलो होतो पंचवटीचा गोदावरी किनारी. तर त्या किनारपट्टी असं काही पाहायला भेटलं मला आणि माझ्याकडनं राहिलं गेलं नाही आणि तो व्हिडिओ मी बनवला आहे, तोही तुम्हाला पुढं पाहायला भेटणारच आहे. आणि स्पेशली व्लॉग बनवायचा माझा काही विचार नव्हता, पण इथली अवस्था पाहून मला राहिलं गेलं नाही आणि मी तो हा व्हिडिओ बनवला आहे. नक्कीच तुम्ही बघा आणि लाईक शेअर, लाईक तर म्हणू शकत नाही, लाईक करा किंवा न करू, पण शेअर नक्की करा, जेणेकरून इथल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल, तेही थोडे जागरूक होतील. आणि माझं इच्छितो की तुम्ही दर्शनाला येता, दर्शन करत करत तुम्ही स्वच्छताही राखा, कारण की जी पहिले पंचवटी दिसत होती, श्री माननीय पंतप्रधान आले होते, त्यानंतर तशीच जर कंटिन्यू साफसफाई चालू ठेवली असती किंवा करत असेल, ते आता मला एवढं माहीत नाही करता की नाही करता, पण आतापर्यंत जी बघितली मी आता डोळ्यासमोर, तर त्याच्यात खूपच वाईट परिस्थिती जाणवली मला आणि दिसतही आहे, तुम्हालाही ती जाणवेलच. नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा आणि जेवढं होईल तेवढं ही व्हिडिओ शेअर करा. अशी काही दुर्व्यवस्था होत चालली आहे पंचवटीमध्ये. भरपूर इथं नगरपालिकेचेही लोक कामं करतात, असं नाही की करत नाही, पण त्या व्यतिरिक्त पण एवढी पब्लिक येते आणि जो तो इथं एवढी घाण करून जातोय. तुम्ही येता असं नाही की पूजाला कोणी नाही म्हणत नाही, पूजा करा तुम्ही, पण पूजा केल्यानंतर जे उरलेलं साहित्य असतं, जे प्लॅस्टिक असतं, जी घाण असते, ती तरी तुम्ही सोबतच गोळा करून नेत जा आणि या पवित्र नदीमध्ये घाण करू नका. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे किती घाण आहे आणि किती घाण जमा झालेली आहे. तर हे कारणही आपण नगरपालिकाला देऊ शकत नाही की तुम्ही साफ करत नाही. तर आता इथं मॉर्निंगला आल्यावर बी तुम्ही पाहू शकता, तर त्यांचं कामही चालतं, पण तरीही आपणच ही घाण करणारे आपणच लोक आहोत, तर आपल्यालाच काळजी घ्यावी लागेल ही घाण साफ करण्यात. आणि यासोबत सोबत घाणीनंतर एक प्रकार बघितला मी. आता हे मंदिर आहे भोलेनाथांचं, तर या मंदिराच्या साईडला तुम्ही बघताय तिथं काही लोक दिसत आहे. चक्क तिथं मी त्या लोकांना ड्रिंक करताना बघितलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे. हा एक छोटासा ब्लॉग केला मी, कारण की मी जे डोळ्यासमोर बघितलं तेच तुम्हाला दाखवलं आहे. नदीमध्ये धुणं धुत आहे, ते पूर्ण पाणी या नदीत घाण होते, म्हणजे त्या धुण्यामुळेही एवढं प्रदूषण होते त्या पाण्याचं. आणि पहिलेच पाणी आता अडवलं गेलं आहे इथं थोडं, तर त्या अडवलं गेल्यामुळे अजून जास्त त्या त्या पाण्याची घाण होत चालली आहे. एवढं प्रदूषित होत चाललं आहे की आल्या आल्या तुम्ही बघितल्यावर तुम्हाला दिसेलच ती किती घाण होत आहे. तर त्यानंतर मी बोललो तुम्हाला की या घाणीसाठी मी एकाला दोष देत नाही किंवा बोललं जाईल असं नाही, याला कारणीभूत आपणच आहे. आपणच इथं पूजेला येतो, जी आपली आस्था आहे या जागेवर. भरपूर लोक येतात इथं, इथं nashik ते नाही तर भारतामधून, भारतातूनच नाही तर विदेशामधूनही आपल्या nashikला भेट देतात. आणि nashikला आल्यावर हमखासच आहे की nashikमध्ये येऊन panchavatiला भेट देणार नाही असं कोणीच नाही आहे. तर तुम्हाला परत एकदा नक्कीच सांगतो, भारत स्वच्छ अभियान जसं माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी चालू केली होती आणि चालू आहे, आणि त्याच्यात आपल्याला सहभाग करायचा आहे. नाही काही तुम्ही बाहेर जाऊन किंवा कुठं जाऊन स्वच्छता करायची, तुमचाच परिसर स्वच्छ ठेवा. जसा panchavati परिसरात जेवढे राहतात त्यांनीही हातभार लावला तर खूपच असं सुंदर परिसर दिसेल panchavatiतला, जेणेकरून ही घाण पाहायला किंवा बाहेरचे जे लोक असतात त्यांनाही एका सुंदर अशा panchavatiचं दर्शन होईल आणि काहीतरी आठवणी तेही सोबत नेतील. तर भेटू परत पुन्हा एका नवीन व्हिडिओत नवीन जागेवरती. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंदू राष्ट्र.